कुछ बातें हो चुकी है, कुछ बातें अभी है बाकी, हमें मिलाने में सबका सहयोग पूरा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है. माय बाई कविता, अं, कधीपासून पुस्तकामध्ये गाणे येऊ राहिले हो लिहून? हा, काय मस्त गाणं म्हणून राहिले बाप्पा, मिलन अभी आधा अधुरा आहे. हा, मस्त गाणे म्हणून राहिले लगे. <laughs> ऐकलं का वहिनी तुम्ही ना? नाही, मी अशीच गाणं म्हणत होती, खूप वेळची अभ्यास करू राहिली होती, बोर होत होती, तर म्हटलं चला एखादं गाणं म्हणून घेऊ, मग मूड चांगलं होऊन जाते, मग अभ्यास करतो. <laughs> असंच गाणं म्हणत होती मी. <laughs> बरोबर गाणं म्हटलं कविता तुम्ही ना. आता तुमचं मिलन आधा अधुरच आहे बाप्पा, आता तुमचं लग्नच आहे तुमचं आणि दीपकचं नाही? <laughs> वहिनी काही बोलता तुम्ही, काय काही बोलू राहिली, आता लग्नच आहे तुमचं. ते सर सोडा, मी तुम्हाला म्हणू राहिली होती की अ, चला ना तुमचे लग्नाचे ब्लाऊज टाकायला जाऊ ना अ, टेलरपाशी. मस्त टेलर आहे, अ, माझ्या ओळखीचा आहे, मी सारे ब्लाऊज तिथंच शिवतो. चला तिथं टाकून दे तुमच्या लग्नाचे ब्लाऊज शिवाले, मग टायमावर फिटिंग गिटिंग बी पाहा लागते न मग आपण लग्नाच्या कामात बिझी होऊन जाऊ तर मग आपलं लक्ष राहील नाही. म्हणून म्हटलं आता टाईम आहे तर चला ब्लाऊज टाकून येऊ म्हटलं आपण टेलरजवळ. मस्त डिझाईनबाज ब्लाऊज शिवते, मस्त गळे गिळे एकदम चांगले शिवते, चला ना लवकर. हो का वहिनी, पण अं, मला जास्त डिझाईनवाला नाही पाहिजे बा ब्लाऊज, असंच सिम्पल पाहिजे, पण फिटिंग गिटिंग बरोबर पाहिजे, चांगली फिटिंग पाहिजे. नाही, फिटिंग गिटिंग मस्त शिवते ब्लाऊजची. तुमची मैत्रीण नाही का ते सोनू, तर तिनं तर तिच्या लग्नाचे पुरे ब्लाऊज त्याच टेलरजवळ शिवले होते, किती खास खास ब्लाऊज शिवले होते तिचे, मस्त ब्लाऊज शिवले होते. चला तुमचे ब्लाऊज तिथंच टाकू लग्नाचे, आणि मला बी दोन तीन ब्लाऊज टाकायचे आहे. चला लवकर. बरं बा वहिनी, चला मग थोड्या वेळानं तिकून आल्यावर अभ्यास करीन. चला. हो चला, लवकर जाऊन लवकर येऊन जाऊ. लय टाईम लागेल का वहिनी? नाही व कविता, जास्त टाईम नाही लागेल, बातच जाऊन बातच येऊ. बरं ठीक आहे, चला मग. हट माय बाई, टी व्ही बी चालू नाही उरली माय, मायवाला सिरियल चाललं जाईन माय बाई, मा सिरियलचा टाईम झाला आणि खतम बी होऊन जाईन, पण टी which नाही चालू राहिली बाई ना. आज तिच्या सासूले तिच्या सुनीची असलियत माहीत पडेल ना, आज असलियत माहीत पडणार आहे आणि आजच नाही टी व्ही काम नाही करू राहिली. हट बापा. चला वहिनी लवकर चला, लवकर जाऊन लवकर येऊ बापा, चला लवकर. आई माय बाई वा, ह्या दोघी ननद भाऊजाया कुठं चालल्या माय एवढ्या लखर लखर? दीपमाला कविता एवढ्या घाईघाईनं लखर लखर कुठं चालल्या माय बाई तुम्ही? आता आता टाईम आहे म्हटलं तर ब्लाऊज ग्लाउज शिवून देतो म्हटलं आम्ही, तर ब्लाऊज टाकायला चाललो बा टेलरजवळ. आई माय बाई, हो का, ब्लाऊज टाकायला चालला का? जा जा. पण मी काय म्हणून राहिली, अगोदर माय टी व्ही चालू करून दे हो बाई ना, मला टी व्ही चालू करून दे, माय सिरियल चाललं हो, माय सिरियल चाललो, कभी सास थी कभी बहू थी, मस्त सिरियल आहे हो, माय सिरियल चालला चालू करून दे ना टी व्ही तेवढी. आता ते टी व्हीमधलं रिचार्ज संपलेलं आहे, रिचार्ज संपलं म्हणून ते टी व्ही चालू नाही होऊ राहिली. आता तुमचा पोरगा येईन वावरातून तेव्हा रिचार्ज करून देईन, आम्हाला नाही करतात बा टी व्हीमध्ये रिचार्ज, ते मोबाईलवरून करतात, त्याला करता येते, आम्हाला नाही करता येत. आता तुमचा पोरगा येईपर्यंत वाट पाहा, मग त्याला रिचार्ज टाकून मागसा ना, मग पैसा बा तुम्ही टी व्ही. आई माय बाई, तो वावरातून येईल मग मी काय वाट पाहू का हो त्याची? माय बाई, आजच तर माय सिरियलमध्ये मेन होतं बाई ना, आज तिच्या सासूले तिच्या सुनीची असलियत माहीत होणार होती ना, आजच तर मेन होतं माझ्या सिरियलमध्ये, आणि आजच लगे माय रिचार्ज संपायला पाहिजे होते टी व्हीचं. आता तुमच्या पोराला फोन करतो मी आणि सांगतो की टी व्हीमध्ये रिचार्ज करून द्या बा, आत्याचं सिरियल आहे, त्याला सिरियल पाहायचं आहे, लय मेन चालू आहे सिरियलमध्ये, मी सांगून देतो त्याला, ती येऊन जातील आणि टी व्हीमध्ये रिचार्ज करून देतील. आता आम्ही जातो, आम्हाला उशीर होईल, लवकर जाऊन लवकर बी यायचं आहे, स्वयंपाकी करायचं आहे घरी. बरं माय बाई, जा लवकर जा आणि लवकर या, सांभाळून जासान माय.
हो हो आई, सांभाळूनच जातो आम्ही. चला वहिनी, चला बरं लवकर, आपल्याला उशीर होईल नाही तर. चला लवकर. हो हो चला कविता चला. आता येतो मग आम्ही, घराचं ध्यान देसान. हो माय बाई, कुठं जाणार मग मी, घरीच आहो, घराचंच ध्यान देईन ना. नाही नाही, तुमचं सिरियल पाहिले चालले जसं म्हटलं शांता काकूच्या इथं, नाही तर तुम्ही अं, मी येईपर्यंत कुठं जाऊ नका, घरीच थांबा. हो माय, गेली असती मी शांताबाईच्या इथं सिरियल पाहिले, आता जाऊ दे, आता तुम्ही चालले आता काय करू, तू येईपर्यंत थांबतो माय घरी. हा हो घरीच थांबा. हा आता विकासजी बी आले आता. नाही माय बाई, बरं झालं तुम्ही टायमावर आले हो, टायमावर आले तुम्ही. मी काय म्हणत होती, आत्याले रिचार्ज करून द्या टी व्हीमध्ये, आत्याचं सिरियल चाललं म्हणते, कभी सास थी कभी बहू थी, आत्याचं आज लय मेन एपिसोड आहे म्हणते, तर आत्याला आज पाचच आहे काही करून.
बाप्पा कोणतं सिरियल आहे?
अं, ते तुम्हाला नाही समजत, जे पाहतात त्याला समजते, ल- करून द्या त्याला रिचार्ज करून द्या.
हो रिचार्ज तर करून देतो मी. अगोदर सांगा तुम्ही दोघी कुठं चालल्या? थैला गेलाय हातात नाही, कुठं चालले तुम्ही?
काही नाही बुवा, आम्ही तर ब्लाउज टाकायला चाललो टेलरजवळ. मला बी काही ब्लाउज शिवायचे आहे आणि कविताला बी शिवायचे आहे, म्हटलं चला आपण दोघे जण जाऊन ब्लाउज टाकून देऊ.
बरं बरं या या, पण लवकर येसान आणि सांभाळून जासान बापा रस्त्यानं.
हो दादा, आम्ही बरोबर जातो आणि बरोबर येतो. वहिनी कुठं आहे म्हटलं टेलरचं दुकान? तुम्ही तर म्हणे की इथं जवळच आहे म्हणे. आपण तर किती वेळचं चालू राहिलो बाई ना, आपल्याला तर भेटलंच नाही अजून टेलरचं दुकान. भुलल्या गिल्ल्या का माहिती तुम्ही? नाही ना कविता, भुलली नाही मी, मला माहीत आहे. हे आता बस थोडंसं समोर आहे, एक गल्ली पार केली की त्याचं दुकानच आहे टेलरचं. मस्त टेलर आहे बेना, मस्त ब्लाउज शिवते. चला लवकर लवकर चला मग माय, चला लवकर, नाही तर आई कल्ला करीन, उशीर होऊन जाईल, तर पहिलेच उशीर झाला आपल्याला. हां चला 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 लवकर. अं, कुकडे वहिनी, इकडेच जायचं आहे ना? हो हो कविता, इकडेच जायचं आहे, चला चला लवकर लवकर.
ईशा मी काय म्हणून राहिलो लेका, ते समोर पोरगी पाय ना, हा पाय ना किती सुंदर दिसू राहिली ती पोरगी, काळ्या ड्रेसवाली मस्त दिसू राहिली लेका. अं, तू यात हिंमत असेल तर पटवून दाखव बा, तू तुला पटवू शकते. तू हे केस गिस तू स्टा केसाची स्टाईल गिल पाहून तुला पटवू शकते पोरगी. हा मले मले पाहून तर कोणतीही पोरगी पटते बा, मी कोणती पोरगी पटवतो त्याच्यात काही नाही आहे. अरे राहू दे राहू दे, सगळ्या बोलल्याच्या गोष्टी आहेत तुझ्या, पुऱ्या फोकनाड गोष्टी सांगतो तू. तू यात हिंमत असेल तर पटवून दाखव पोरगी. थांब तू थांब. मॅडम, ओ मॅडम, कुठं चालल्या म्हटलं? अं, तुम्हाला सोडून देऊ का? कुठं जायचं आहे तर? अं, माझं बाईक आहे, बाईकवर सोडून देऊ का तुम्हाला? या बसा बसा, मा बाईकवर सोडून देतो तुम्हाला.
ऐ माय बाई, हा कोण आहे हो माय झिपरा? अं, आपल्याला विचारू राहिला कुठं चालल्या आणि बाईकवर बसता का सोडून देऊ का म्हणून राहिला. चला वहिनी पटापट चला बरं, चला लवकर. हा झिपरा बा आपल्या मागच आहे. काय रे बाप्पा भाऊ दादा, अं, काय कुठं सोडून द्यायचं म्हणता? काही सोडून गिडून नको देऊ बाप्पा आम्हाला, जातो आम्ही, देवानं आम्हाला पाय दिलेला आहे, आम्ही जातो आमच्या पायानं.
अं, वहिनी तुम्ही थकले असाल म्हणून म्हटलं बा बसा बाईकवर सोडून देतो.
नाही नाही बाप्पा, आम्ही जातो, आम्हाला देवानं पाय दिलेले आहे, आम्ही जातो. आम्हाला माहीत आहे आम्हाला कुठं जायचं आहे तर, आम्ही काही पहिल्यांदा नाही आलो या गावात नाही, आम्हाला सर्व माहीत आहे, आम्ही जाऊ शकतो, जातो आम्ही.
वा बा तुम्हाला तर खराबच वाटलं मी न म्हटलं तर. सोडून देतो ना तुम्हाला, बसा ना मग बाईकवर बसा, बसून तर बाईक बा. ए पिंट्या उतर उतर लवकर उतर, मॅडमले बसू दे, मॅडमले बसू दे मा मांग मा बाईकवर, तू उतर तू उतर.
हो हो उतरतो ना, उतरतो मी. बसो मॅडमले बाईकवर.
नाही नाही भाऊ, आम्ही नाही बसत, आम्ही चाललो चाललो आम्ही इथंच आहे, इथं जवळच जायचं आहे आम्हाला, आम्ही जातो. कविता चला लवकर, मला हे पोरं काही बरोबर नाही दिसू राहिले बरं, चला लवकर चला. हो वहिनी, मलाही काही बरोबर नाही दिसू राहिले बा पोरं, चला बरं लवकर चला तिथं. हो हो मी बी तेच म्हणून राहिली, चला लवकर चला.
का रे बा, तू तर म्हणत होता की बातच पटवतो मी पोरीले, त्या तर चालल्या बापा. हा ते पोरगी तर चालली, कधी पटवतो तू? हा तू यातनी काही दम नाही बा, फक्त बोलतोस तू, काही पटवत गिटवत नाही, फक्त बोलण्यामध्येच पास आहेस तू. थांब ना रे, थांब ना, अशाच पटत असतात का पोरी? मी पटवतो बरोबर, तू टेन्शन नको घेऊ. ओ मॅडम सोडून देतो ना, बसा ना मा बाईकवर, बसा ना, सोडून देतो ना. अं, बरं जाऊ द्या, अं, बाईकवर नका बसू, तुमचं नाव तर सांगा, नाव तर सांगा तुमचं.
वहिनी माय किती ढीट आहे हो पोरगा, मागं मागं सुरू राहिला बहिणा, काय करता हो माय, चला ना पटापटा.
ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता.
माय बाई वहिनी, हा पोरगा तर गाणं बी म्हणून राहिला बाप्पा आता आपल्याला पाहून. कविता तुम्ही त्याच्या इकडे काही लक्ष नका देऊ बाई ना, लक्ष नका देऊ, चला चला आपलं काम करा, चला बरं समोर समोर लवकर चला. हो हो वहिनी चला चला लवकर चला.
अरे बा त्या तर चालल्या, अन तू म्हणतो की पटवतो म्हणतो, त्या तर चालल्या. थांब ना रे बाबा, थांब ना तू, मी बरोबर बोलतो, थांब तू. ओ मॅडम तुमचं नाव तर सांगा, कुठं चालल्या, नाव तर सांगा.
थांबा बरं वहिनी, थांबा एक मिनिट, येले माय नाव सांगतो मी आता काय आहे तर नाव सांगतो येले, थांबा तुम्ही एक मिनिट.
काय रे बुवा, तू इथे बेइज्जतीच झाली पुरी, ते पोरगी तर थांबली नाही, ते तर शिदी शिदी चालली. पाय मी तिला पसंत आलं असेल ना ते एक बार पलटीन पायशीन, पलटीन ते मला पाहून पलटीन. पाय रे, मी म्हटलं होतं ना तुला पलटीन म्हणून, पाय पलटली पलटली ते, मी म्हटलं ना मी आवडलं म्हणून तिले.
कविता राहू द्या राहू द्या, काही बोलू नका द्यायले, ते लोफर पोर आहे, त्याच्या नादी नका लागू, चला बरं घरी चला. नाही नाही वहिनी इकडे या बरं तुम्ही, इकडे आता खरी, आज यायले सबकच शिकू म्हटलं, चांगला चांगला सबकच शिकून जातो आज.
काय मॅडम शिद्याच निघाला बुवा तुम्ही, नाव विचारू राहिले एवढ्या वेळचं तर नावही नाही सांगू राहिले, लय भाव खाऊ राहिले तुम्ही.
माय नाव सांगू का तुला काय आहे तर नाव सांगू का? थांब तुला नाव सांगतो मायवाला, थांब. राहू द्या कविता, नादी नका लागू त्या पोरायच्या, नादी नका लागू, लोफर आहेत ते पोरं, नादी नका लागू. थांबा वहिनी तुम्ही थांबा, तुम्ही बोलू नका, अशा पोराईले सबकच शिकवा लागते, सबक शिकवल्याशिवाय नाही ऐकत हे. माहीत पडलं आता माय नाव, माय नाव काय माहीत पडलं ना? कविता म्हणते मला, कविता. काऊन तुमच्या घरी माय बहिणी नाही आहे का तुम्हाला? हां असं कोणाच्याही पोरीले छेडता, कोणाच्याही पोरीला नाव विचारता, हां तुमच्या बहिणीला कोण विचारलं असं तर मग? तुमच्याच सारख्या लोकांच्या ना पोरी घराच्या बाहेर निघत नाही, मायबाप पोरीला घराच्या बाहेर निघू देत नाही. तुमच्यासारखे पोरं पोरीले छेडतात, जाणून छेडतात. आजच्या बाद कोणाच पोरीला नाव नाही विचारायचं असं, आणि गाणं नाही म्हणायचं कोणा पोरीला पाहून, नाही तर आज मी ना एक चापट मारली, उद्या तुझी चांगली पिटाई होईल, म्हणून तुला सांगू राहिली समजावून, आ, कोण्या पोरीले छेडायचं नाही कधी.
हा पाय सविता, तू ना आज मला एक चापट मारली, हे तुले लय भारी पडीन बरं, लय भारी पडीन समोर.
माय नाव सविता नाही, माय नाव कविता आहे, कविता.
हो तुझे नाव काही असो पण तुला लय भारी पडीन, हे तू ना मला चापट मारली ना, हे तुला लय भारी पडीन, पाहून घेईन तुले मी, पाहून घेईन.
अरे तुझ्यासारखे लय पाहिले मी ना, लय पाहिले तुझ्यासारखे, पाहून घेशील काय पाहिशील तर तुले तर मला डबल तू कुठं दिसला ना तुला आता चपलानं लाताडीन मी, चपलानं लाताडीन.
हा पाय कविता, तू ना चापट मारली, भले की मा गालावर मारली, पण ते मा मनावर लागली, चापट मनावर लागली. तुले तर मी अं, नंतर बदला घेईन, या गोष्टीचा बदला घेईनच मी आणि घेऊनच राहीन.
कायचा बदला घेशील रे तू? कायचा बदला घेशील?
भाऊ चाल चाल, गाडी घे मांग, ते पोरगीले खतरनाक दिसू राहिली मले. आता तिनं चापटच मारली, आता चपला मारीन आपल्याला. चाल लवकर पाय इथून. आता त्या पोरीनं मारलं, ते वहिनी उभी आहे, ते वहिनी पाहू राहिली, तेही मारीन नाही तर आपल्याला. चाल बा लवकर चाल. तू या बरोबर माई बी पिटाई होऊन जाईन बा, माई बी होऊन जाईन नाही तर पिटाई.
कविता, अशा बोराईच्या नांदी नका लागू तुम्ही, अशा लोकांच्या नांदी नका लागू. चला चला, आपल्याला काम आहे घरी, चला लवकर चला. हा चला वहिनी चला, अशाच्या तोंडी नाही लागेल पुरत, चला लवकर. फालतूच्या फालतू या पोराले एक चापट मारून मग हात खराब झाला. चला, मला आता हात धुवा लागेल चांगल्यानं. हो चला चला कविता घरी चला.
काय रे भाऊ, तू तर म्हणे की पटते म्हणे मला कोणतीही पोरगी. हा त्या पोरीनं तर तुला एक चापट मारली बाप्पा गालाखाली. नाही नाही, या चापटचा बदला मी घेईन. इले लय भारी पडीन हे चापट मारलेली न मले लय भारी पडीन. राहू दे रे बा, राहू दे, मार खाई आणशीन, जाऊ दे, मारली तर मारली. नाही नाही, अशी कशी मारली तिनं मला चापट, अशी कशी मारली? हा मी नाही ऐकणार आहो, मी तर याचा बदला घेणारच आणि घेऊनच राहणार. हिनं मला चापट मारली ना, माई बेज्जती केली ना, ही बेज्जती इले लय भारी पडीन आता, लय भारी पडीन. काय करशील रे भाऊ तू, काय करशील आता? तू पाय ना आता काय करतो मी तर, पाय तू आता. राहू दे रे भाऊ, जाऊ दे, भुलून जाय, भुलून जाय, जाऊ दे, माफ करून दे तिले, काही करू नको, चाल घरी चाल. हो आता तर चालतो मी, मग पाहून घेईन तिले मी, मग पाहिन. हे चापट लय भारी पडीन आता तिले.